नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ही नम्र विनंती. आपण सर्व जाणताच की पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी महाराष्ट्र राज्याचे लाडके शिक्षण मंत्री आदरणीय नामदार दादाजी भुसे साहेब यांनी वाढीव टप्पा अनुदानासाठी 970 कोटी रुपयांची घोषणा केली होती. घोषणा केल्यापासून महाराष्ट्रातील शिक्षकांमध्ये एक आनंदाचे वातावरण पसरले होते, परंतु निधीची तरतूद होऊनसुद्धा अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. ते म्हणजे 14 ऑक्टोबर 2024नुसार 1 जून 2024पासून टप्पावाढ मिळणार का, मागील फरक मिळणार का, सोबतच त्रुटीतील जे बांधव आहेत त्यांना मागील दोन टप्पे मिळणार का, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत व त्यांच्यावर प्रश्नचिन्ह आहे. त्याचाच पाठपुरावा करण्यासाठी शिक्षक समन्वय संघाचे पदाधिकारी आज चाळीसगाव येथील आमदार, ज्यांनी या अनुदानाच्या लढाईत अनमोल अशी साथ दिली आहे, आदरणीय मंगेश दादा चव्हाण यांची भेट घेतली आहे. नुकतीच समन्वयक राहुल कांबळे सर यांच्या फेसबुक पोस्टनुसार सांगण्यात आले आहे की बैठकीत जे ठरले आहे त्याप्रमाणेच निर्णय व्हावा यासाठी आमचा पाठपुरावा हा सुरूच आहे. संकटमोचक श्री गिरीशजी महाजन सर यांनी आझाद मैदानात उपस्थित असणाऱ्या हजारो शिक्षकांना संबोधित करताना सांगितले होते की 18 जुलैपर्यंत तुमच्या खात्यात तुमचा पगार जमा होईल, परंतु असे काही झालेले दिसत नाही. परंतु सोबतच पुढे काय यासाठीच शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून हा पाठपुरावा सुरू आहे. यावेळी शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक आदरणीय के. P. Patil sir, Rahulji Kamble sir, Sushilji Rangari sir, Sadanand Lokhande sir, Anil Pardeshi sir, Gulab Salunke sir, Kartarsingh Thakur sir, F. A. Khan sir तसेच सर्वच पदाधिकारी शिक्षक समन्वय संघाचे या ठिकाणी उपस्थित होते. अनुदानाच्या लढाईत आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी केलेल्या अनमोल सहकार्याबद्दल शिक्षक समन्वय संघाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आमदार मंगेशदादा चव्हाण यांचा यावेळी सत्कार व आभारसुद्धा व्यक्त करण्यात आले. धन्यवाद.